भारतीय संविधानाचे शिल्पकार, राष्ट्रनिर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत संसदेत एकेरी भाषेत उल्लेख केला व "आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर नाम की फैशन बन गई है, इतना नाम भगवान का लेते तो स्वर्ग मिल जाता" असा उल्लेख करून भारत देशातील कोट्यवधी आंबेडकरवादी जनतेच्या भावना दुखावणाऱ्या, महामानवांचा अवमान करणाऱ्या अमित शहाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी नालंदा बुद्धविहार, भीमनगर, दामूनगर ते समतानगर पोलीस ठाणे, कांदिवली पूर्व, मुंबई येथे लॉंग जनआक्रोश मोर्चा मंगळवार दिनांक 24 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता काढला. भाजपा, RSS, Bajrang Dal किती बाबासाहेबाला मांडण्याचा प्रयत्न करणारे, परंतु ओठावर एक आणि पोटात एक या म्हणीनुसार केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरविषयी जे विधान केले, जी गरज ओळखली, त्या संदर्भात संपूर्ण देशामध्ये मोर्चा, आंदोलन, निदर्शने होत आहेत. परंतु या गेंड्याच्या सरकारला त्याचे काही घेणं नाही. यावरून हे सिद्ध होत, आजही जे राजकीय नेते आहेत, भाजपा, RSS, विहीर बाबासाहेबांना व त्यांच्या संविधानाला मानत नाहीत. त्याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण देशभर आंदोलन होत आहेत. त्याच्या अनुषंगाने कांदिवली पूर्व, मुंबई या ठिकाणी नालंदा बुद्धविहार, भीमनगर, दामोदरपासून संत नगर पोलीस स्टेशनपर्यंत मोर्चा काढताना यावेळी सर्व मोर्चामध्ये सर्व पक्ष संघटना सहभागी झाल्या होत्या. महिला, पुरुष, बालवृद्ध सगळ्यांनी यामध्ये सहभाग घेतला. यावेळी प्रचंड घोषणा देण्यात आल्या. अमित शहा विरोधात प्रचंड घोषणा देण्यात आल्या. आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी एका म्हशीच्या फोटोला अमित शहांचा चेहरा लावला. त्याचबरोबर आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्यांनी आम्ही शिर्डीसुद्धा घेऊन आले, परंतु अमित शहाला थोडीशी लाज नाही, साधी माफीसुद्धा त्यांनी मागितली नाही. यामुळे आमच्या प्रतिनिधींचा बऱ्याचशा सामाजिक कार्यकर्ते, संतांचे कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते, माहिती अधिकार कार्यकर्ते यांच्याशी संपर्क साधला, त्याचे प्रतिकृती जाणून घेतली. त्यामुळे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा संपूर्ण भारत एकसंघ केला, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, मुंबईपासून हा देश एकसंघ बांधला, पण तू अशा विश्वरत्न, symbol of the knowledge, Bodhisattva, the modern of India लावण्यात येईल असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आजही BJP, RSS, Bajrang Dal यांच्या मनामध्ये आकस आहे. अमित शहा योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी जनतेने केलेली आहे.